तीन तालुक्यांचं मिळून तयार झालेल्या राहुरी मतदारसंघात दरवेळी रंगत येते. यावेळी या मतदारसंघाचा आमदार कोण ही उत्सुकता शिगेला पोहोचणार आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी व वांबोरी, नगर तालुक्यातील जेऊर व पाथर्डी तालुक्यातील करंजी अशी महसूल मंडळ मिळून हा मतदारसंघ तयार होतो. त्यामुळे या तिन्ही तालुक्यात संपर्क ठेवणं खरं तर या आमदारांसाठी तारेवरची कसरत असते. 2014 साली झालेल्या तिरंगी लढतीचा फायदा घेत भाजपचे शिवाजी कर्डिले यांनी येथून बाजी मारली होती. राष्ट्रवादीचं तिकीट अचानक स्वर्गीय शिवाजी गाडे यांना मिळाल्यामुळे उषा तनपुरे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली. त्याचा फायदा शिवाजी कर्डिले यांना झाला. शिवाजी कर्डिले यांना 91,454, उषा तनपुरे यांना 65,778, तर राष्ट्रवादीच्या शिवाजी गाडे यांना 24,143 मतं मिळाली होती. 2019 मध्ये मात्र त्या पराभवाची परतफेड तनपुरे कुटुंबाने केली. यावेळी उषा तनपुरे यांच्याऐवजी त्यांचे पुत्र प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादीने तिकीट दिलं. भाजपकडून शिवाजी कर्डिले रिंगणात होते. दोघांत समोरासमोर फाईट झाली. त्या तनपुरेंना 1,08,273 मतं मिळाली, तर कर्डिले यांना 85,061 मतांवर समाधान मानावं लागलं. दुरंगी लढतीत तनपुरेंनी बाजी मारली. यावेळीही तनपुरे व कर्डिले यांच्यात दुरंगी लढतीची शक्यता होती. मात्र आता राहुरीच्या निवडणुकीत ट्विस्ट आलाय. यंदाही राहुरीत तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. हा तिसरा उमेदवार कोण व त्याचा तनपुरे व कर्डिले यांच्यापैकी कुणाला फटका बसणार हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्याला 2 खासदार आणि 2 आमदार आहेत. लोकसभेसाठी राहुरीची 64 गावं दक्षिण मतदारसंघात येतात, तर देवळाली प्रवरा व 32 गावं शिर्डी लोकसभा मतदारसंघात जातात. हीच 32 गावं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. म्हणजेच राहुरीकरांसाठी 2 खासदार व 2 आमदार आहेत. एवढी तोडफोड झालेल्या या मतदारसंघांवर तनपुरे कुटुंबाची गेल्या कित्येक वर्षांपासून सत्ता आहे. तनपुरे कुटुंबातल्या 3 पिढीत तब्बल 8 वेळा इथून आमदार राहिल्यात. यावेळीही विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे हे शरद पवार गटाकडून विधानसभा लढवतील. आता राहिला प्रश्न तो म्हणजे त्यांच्यासमोर कोण? गेल्या पंचवार्षिकला तनपुरे यांनी भाजपच्या शिवाजी कर्डिले यांचा पराभव करून आपल्या आईच्या पराभवाचा बदला घेतला होता. यावेळी तनपुरे तयारीत आहेत. त्या उलट त्यांचे प्रतिस्पर्धी शिवाजी कर्डिले यांची जिल्हा बँकेवर वर्णी लागल्यानंतर त्यांचे राहुरीतील लक्ष कमी झाल्याचे त्यांचेच कार्यकर्ते खाजगीत सांगतात. पण कर्डिलेंचाही राहुरीत चांगला होल्ड आहे. विशेष म्हणजे किंग मेकर ठरणारी विखेंची ताकद कर्डिलेंच्या पाठीशी आहे. राहुरीत शरद पवार गटाकडून तनपुरे यांचे नाव फिक्स समजले जात असले तरी विरोधात कोण हा प्रश्न आहेच. शिवाजी कर्डिले यांच्याशिवाय देवळालीचे सत्यजित कदम आणि अनेकदा धनश्री विखे किंवा सुजय विखे असे 3-4 नावं भाजपकडून अचानक समोर येतात.
मात्र तरीही कर्डिले हेच भाजपचे राहुरीमधील उमेदवार असतील अशी शक्यता जास्त आहे. मागील पंचवार्षिकला करंजी व नगर तालुक्यातील गावांमधून अपेक्षित लीड न मिळाल्यामुळे कर्डिले यांचा पराभव झाला होता. मात्र गेल्या 5 वर्षात कर्डिलेंनी आपली मोठ पुन्हा एकदा बांधली. नगर व पाथर्डी तालुक्यातील गावांवरच कर्डिलेंचा जोर राहिला. काही दिवसांपूर्वी घडलेले उमरे प्रकरण, त्यानंतरचे गुहा प्रकरण आदी अनेक धार्मिक प्रकरणानंतर राहुरी तालुक्यात जातीवाद उफाळला होता. या जातीवादानंतर तालुक्यात भाजपचे म्हणजेच कर्डिलेंचे वजन वाढल्याचे काहींचे म्हणणे होते. या तालुक्यात बंद असलेल्या राहुरी कारखाना मुद्दा दर निवडणुकीत पुढे येतो. यावेळी हा मुद्दा पुढे येईल. गेल्या महिन्यात शिवाजी कर्डिले यांनी कारखान्याच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली होती. हा कारखाना अजित पवारांनी चालवायला घ्यावा यासाठी ही भेट घेतल्याचे कर्डिलेंनी यावेळी सांगितले होते. मात्र या भेटीत कर्डिलेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचे काहींचे म्हणणे होते. जागा वाटपात राहुरीच्या जागेसाठी अजित पवार गट आग्रही आहे. कदाचित अजित पवार गटाला ही जागा गेली तर कर्डिलेंनी त्या गटाकडूनही फिल्डिंग लावल्याचं राजकीय विश्लेषकाचं म्हणणं होतं. शिवाय तनपुरेंना पराभूत करण्यासाठी अजितदादा मोठी मदत करू शकतात, त्यामुळे कर्डिलेंनी ही मदतही अजितदादांकडे मागितल्याचं काहींचं म्हणणं आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी कर्डिले तनपुरे फाईट रंगतदार होणार हे नक्की. मात्र आता या मतदारसंघात आणखी एक ट्विस्ट आलाय, तो म्हणजे युवा नेते रामचंद्र उर्फ राजू शेटे यांच्या रूपानं. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र शेटे यांनी Rahuri Vidhansabha लढवण्याचा निर्णय गेल्या आठवड्यात जाहीर केला. त्यांच्या समर्थकांनी राहुरीत घेतलेल्या मेळाव्यात यंदा विधानसभा लढवण्याचा आग्रह त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना धरलाय. राहुरी कारखाना चालू करायचा असेल तर अगोदर आमदारकी मिळवायला हवी असे त्यांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे होते. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या गटाकडून निवडणूक लढवण्याचा आग्रहही शेटे यांना होत होता. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शेटे यांनी यंदा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे राहुरीच्या राजकारणात रंगत आली आहे. यापूर्वी स्वर्गीय शिवाजी गाडे यांच्या रूपाने तालुक्यात तिसरा एक ऑप्शन मिळत होता. आता ती कसर शेटे यांच्या रूपाने पूर्ण होणार आहे. आता शेटे हे निवडणुकीत उभे राहिले तर त्याचा फटका कर्डिलेंपेक्षा तनपुरेंनाच जास्त बसू शकतो असा एक अंदाज आहे. याचं कारण असं की राहुरी तालुक्यात शेटे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय युवा वर्गातही त्यांची मोठी क्रेज आहे. मराठा समाजाचा मोठा पाठिंबा त्यांच्या मागं उभा राहील असा देखील एक अंदाज आहे. कार्यकर्त्यांनीच ही निवडणूक हाती घेतली असल्यानं या निवडणुकीत रंगत येण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, राहुरीत तनपुरे, कर्डिले की डायरेक्ट शेटे कोण बाजी मारणार, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.